Good morning. आज बघा आमच्या सोनचाफ्याला किती फुलं आलेत. इथं कळी, उद्या उमलन. इथं कळी, इथं उमललंय. इतका छान सुगंध येतोय त्याचा, लय भारी वास येतोय मम्मी. इथं फुललंय झाड आता. याला पण वास येतोय या शाण्याला, त्याला तर लय वास येतोय. लिओ, कुठं सापडला तुला पाईप? तुकडा कशाचा तरी जॉईंट आहे, दाखव इकडं. धारला धारला धारला. न खेळू, ठेवू दे थांब, कामाचं आहे ते. लिओ, आपल्या चिमण्या काय करतात? चिव चिव चिमण्या. जास्वंदीला पण फुल आलंय, छान छान आहेत चिमण्या सगळ्या व्यवस्थित. वॉकिंग करू आपण सोबत. लिओ, तू पुढे गेला माझ्या. लिओ बेबी, लिओचं जेवण झाले. लिओ लय सुस्ती आली. लिओ, आपली सोबत वॉकिंग चालली ना, तू माझ्या पुढं पळतोस लोठ्या. त्याला म्हटलं सोबत चलवतो, तो माझ्या पुढं जातोय. काय दिसलं? काय बघतो? कोण नाहीये. उशी लिओ तुझी ती टायर. खेळता खेळता त्याच्यावर डोकं ठेवतं. दात पड रे पोरा. हे बघा चिमणी. लिओच्या अंगणात परत एका चिमणीने घरटं बांधलंय. इतकं पॅक घरटं आहे, ह्या झुमक्यात घरटं आहे, दिसत सुद्धा नाही, इतकं पॅक केलंय तिने. याच्यात एक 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 सामान आणखी बांधकाम केलंय.
मग मेहनत दोघांनी
दोघं आहेत एक कपल.
मेहनत दोघांनी केली पाहिजे ना.
किती पण अडचणीत केलंय त्यांनी, अजिबात असं थोडंसं पाऊस लागणार.
हिरवा वाळा.
अरे तिने इकडून इकडून रस्ता आहे मम्मी, हो इकडून बोगदा आहे.
तिथून रस्ता गेला.
हा.
मला वाटलं वरून जाते काय.
चिमणी वेगळीच आहे, ती चिमणी नाही सोनताई.
चिमणी वेगळीच आहे ही चिमणी, ओरिजिनल चिमणी नाही.
हा, दोघांपुरता.
इथून असा बोगदासारखा रस्ता केला इथं,
मग नाही पाऊस लागायचा, तिने वरून झाकलंय.
वरून झाकलंय.
वरून पाऊस लागतो ना, मग वरून तिने झाकलंय ना थोडं.
वरून झाकलंय. मग किती आणि ती सकाळपासून कस काय बघ ना, इतकं
काय परमेश्वर बुद्धी देत आहे.
बघ ना मुख्य प्राण्या आणि ते नवरा बायको त्यांना कसं कळत आहे,
कळत आहे. ओके पान लोंबत आहे. ओके कसलं चिकटा चिक काय
जोडीनेच करायचं.
जोडून देते बरं.
जोडीने मस्त बांधकाम चाललंय त्यांचं.
काय चिमण्या बिमण्याला नाही धरीत ते, जे त्याच्याच घेतात ना.
मग.
ओळख झाड घर
हो हो घेऊन आली हो का आता परत.
हा, तो आता आधी एक शिरला होता ना,
आतून शिरून विणती, वर बसले
तो ते ताई, तो का आधी चिमणा गेला त्यांनी उन्हीत विनीत.
आतून शिरून विणकाम
हो काय इथं आतमध्ये गेली ती.
ते आणून आणून देत असन.
नाही नाही, दोघं आहेत चिमण्या येतं मग या.
लिओच्या अंगणात अजून एक घरटं चिमणीचं.
तिथं खाली नव्हतं का तसं आहे.
हा हा हा
तिथं नाही का छोटंसं तसं आहे. असं विणायला पाहिजे, किती भारी विणलं ते पडन का तरी.
हा.
चिमणी किती बारीक असन ती.
आपल्या चिमण्या येते वाटतं आपल्या.
हा,
हे आपल्या नाही, ती पोपटी कलरची नसती का तशी.
ही वेगळी असं आता.
रानातून शेळ्या आल्यात आता चरून घरी, रस्त्याने चालल्यात. आता लिओचा डान्स चालू होईल. ये बाळा इकडं चल. किती ऊन लागतंय लिओ. तो ती सुमन मावशी तुझी ऍक्टिंग करी ती, तुझी ऍक्टिंग करती ती. बाबा बाबा लिओ पळवतोय नुसताच. ह्या आमच्या चिमण्या किती छान वाटतायत, इतक्या छान वाऱ्याने हलतायत ह्या चिमणी. ते पक्षी काय म्हणतोय तुला आली हो? Good evening. काय बघतो लिओ? गाड्यावाल्यांना घाबरवतो काय? घाबरतील ना तुला.
ये इथं बसायला चल. सकाळी पाऊस झालाय, आता किती स्वच्छ आभाळ झालंय. काय पाडलं? मम्मीचा आवाज येतोय ना? इथं घुसतो आणि गुलाबाचं झाड तोडितो फांद्या. कसं केलं तोडून तोडून. किती छान वारा सुटलाय. चिमण्या भारी हलतायत लिओ. ही आमची सजीव चिमणी. लिओनी काय घेतलंय? बादली घेतली काय नो? हो, नवीन बादली. नवीन बोलू का? याच्याकडे बघ रे, आणि बादली घेतली. लिओ, ती लगेच फुटती बादली. Good boy, good boy, good boy म्हणलं मी. टन ती लिओ, नाजूक बादली ती. सरक, गप गप, चावू नको येड्या. किती चांगली बादली ती, घेऊन पळतोस. सगळीकडे ऑब्झर्वेशन चाललंय लिओचं. Z+ security लिओची. सगळीकडे निरीक्षण चाललंय, कुठं काय दिसतंय का वेगळं, नाही का लिओ? काय ऐकू येतंय? इतका सुंदर वास सुटला या सोनचाफ्याचा पूर्ण पडवीत. तो कुठं चाललाय घेऊन ते तोंडात पकडून. ओ my God, अगं माझं बाळ. अरे आत का घातला पाय? बाहेर घे मग जमन.
काही खेळतो येडा. Leo baby. Leo दात पडतेला असे हा. ओ टायर टायर खेळतोय. त्याला इथपर्यंत आणायचं आहे. नको, बाद झालं, राहू दे राहू दे, बस बस खाली बस. चलो बाय, गुड नाईट.